हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of CISF. CISF मध्ये सी म्हणजे सेंट्रल, I म्हणजे इंडस्ट्रीयल, एस म्हणजे सिक्युरिटी आणि एफ म्हणजे फोर्स होत आहे. असे CISFचा full form Central Industrial Security Force होत आहे. CISF अवकाश विभाग, अणुऊर्जा विभाग, विमानतळ, दिल्ली मेट्रो, बंदरे, ऐतिहासिक वास्तू आणि पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू, वीज, कोळसा, पोलाद आणि खाण यासारख्या भारतीय अर्थव्यवस्थेचा मूलभूत क्षेत्रासह धोरणात्मक आस्थापनांना सुरक्षा पुरवत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.